नमस्कार मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचे दुःखद निधन झाल्यानंतर आता बैलगाडा संघटनेनेही एक निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा दशक्रियेचा कार्यक्रम होईत नाही तोपर्यंत कोणतेही ओपनचे आणि बिनजोडचे मैदान भरवले जाणार नाही, असा हा निर्णय बैलगाडा संघटनेने घेतलेला आहे. पेडगाव, अमरापूर येथे मैदाने होणार होती, तीही रद्द करण्यात आलेली आहेत आणि सात तारखेला कराड व मोरगाव येथे बिनजोडची मैदाने होणार होती, ती मैदानेसुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहेत. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार गौतम काकडे याला रविवारी उशिरा पोलिसांनी अटक केली आणि न्यायालयासमोर हजर करण्यात आले. या प्रकरणामधील जितके काही आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर हे गेले आणि त्यांच्या अकॅडमीमधील मुलांचे जे काही शिक्षण होते त्यावर सुद्धा परिणाम पडलेला आहे आणि विद्यार्थिनी सांगत आहेत की रणजित सर निंबाळकर हे म्हणजेच आमचे सर स्वतः वडिलांसारखे होते आणि ते आम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित पटवून सांगत असत आणि त्यांच्या आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर आमचा जो काही सुंदर बैल आहे त्यालासुद्धा आमच्या ताब्यात दिल्या पाहिजे आणि सरांच्या पत्नीला आणि मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशा विद्यार्थिनींचे म्हणणे आहे. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर हे फक्त गाडा मालक नव्हते आणि त्यांच्यासारखे गाडा मालक आता होणे कठीण आहे, कारण कमी कालावधीत जास्त प्रसिद्धीला आलेले असे ते एकमेव गाडा मालक होते. त्याचबरोबर सर्वात जास्त किंमत देऊन बैलाची खरेदी करणारेही तेच एकमेव व्यक्ती होते. तसेच गाडा मालक आणि शर्यतप्रेमी, त्याचबरोबर अकॅडमी चालवणे, तसेच ड्रायव्हरला बक्षीस गाडी देणे आणि बैलगाडा क्षेत्राला उंच पातळीवर नेऊन ठेवण्याचा त्यांचा विचार, हे सर्व काही लक्षात घेतले तर रणजित सर निंबाळकर यांच्यासारखा गाडा मालक होणार नाही. या अगोदरसुद्धा गाडा मालक झालेला नाही आणि यापुढेही अशा विचारांचा गाडा मालक तरी होऊ शकत नाही, हे नक्की. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.